महाराष्ट्रामधील दिग्गजांपैकी एक नाव म्हणजे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात. संगमनेर हा त्यांचा हक्काचा मतदारसंघ. या मतदारसंघामधून सलग 8 वेळेस विधानसभेवरती निवडून आले. संगमनेर हा त्यांचा हक्काचा मतदारसंघ मानला जातो. सध्याची राजकीय स्थिती पाहिली तर महाराष्ट्रात अनेक नेते पक्ष बदलताना दिसतात. काँग्रेसमधूनही अनेक नेते इतर पक्षात गेलेले दिसतात. परंतु आमदार balasahebthorat यांनी आजवर काँग्रेसची एकनिष्ठता ठेवली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील सर्वांचा स्वच्छ आहे. आता येत्या विधानसभेला संगमनेरमधून आमदार balasahebthorat यांच्याऐवजी त्यांच्या कन्या उभ्या राहणार असं म्हटलं जाऊ लागले. त्यानंतर या मतदारसंघातून थोरातांच्या विरोधात थेट विखेंनीच दंड थोपटलं व माजी खासदार sujayvikhepatil हे थोरातांच्या बालेकिल्ल्यात त्यांच्या विरोधात उभं राहणार असं म्हटलं जाऊ लागलं. त्यामुळे या मतदारसंघामध्ये नेमकी कशी असेल स्थिती? माजी मंत्री आमदार balasahebthorat हे उभे राहतील की त्यांची कन्या उभी राहील? विखे पाटील जर विरोधात उभे राहिले तर नेमकी परिस्थिती कशी असेल? याच विषयाचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, संगमनेर मतदारसंघ हा थोरातांचा बालेकिल्ला समजला जातो. या मतदारसंघामधून ते तब्बल 8 वेळा निवडून आलेत. अगदी मोदी लाटेत देखील म्हणजे 2014ला संगमनेर विधानसभेला थोरातांना जवळपास 56.88% मतं मिळाली होती. त्यानंतर म्हणजे 2019ला जी निवडणूक झाली त्यामध्ये थोरातांची मतांची टक्केवारी वाढली, जवळपास 64% मतं त्यांनी मिळवली. आमदार थोरात यांच्याकडे मवाळ नेते म्हणून पाहिलं जातं. ते कधी आक्रमक होताना किंवा जास्त विरोधात जाताना दिसत नाही. त्यामुळे सर्वच पक्षातील बहुतांशी नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. तसंच त्यांच्यावर कसलाही भ्रष्टाचाराचा मोठा आरोप झालेला नाही. त्यामुळे त्यांची प्रतिमा देखील अगदी स्वच्छ आहे. त्यामुळे ही एक त्यांची जमेची बाजू आहे. दरम्यान मध्यंतरीच्या काळात थोरात हे आमदारकीला उभे राहणार नाहीत तर जयश्रीताई उभे राहणार असं म्हटलं जात होतं. परंतु एकंदरीत राजकीय स्थिती पाहता, राज्यातील स्थिती पाहता असं होणार नाही असं दिसतंय. स्वतः balasahebthorat हेच संगमनेर विधानसभेचे प्रतिनिधित्व करतील अशी सध्या स्थिती आहे. आता राहिला विषय sujayvikhepatil जर आमदार थोरात यांच्या विरोधात उभे राहिले तर sujayvikhe यांनी आपण संगमनेर किंवा राहुरीतून विधानसभा लढू असं म्हटलं होतं. विखे पितापुत्रांचा संगमनेरमध्ये वाढलेला वावर, तिथे सुरू असलेल्या बैठका, संगमनेरमधील महायुतीच्या तीनही पक्षांच्या कार्यकर्त्यांची सुरू असलेली जमवाजमव ही याचीच तयारी आहे का असाही प्रश्न पडतो. थोरातांचा शिर्डीत वावर वाढल्यावर विखेंनी जशाच तसं उत्तर द्यायला सुरुवात केली आणि संगमनेरवर लक्ष केंद्रित केलं. आता 2014च्या संगमनेर विधानसभेचा विचार केला तर थोरातांना 56.88% मतं होती, म्हणजेच विरोधकांना सरासरी 45% मतं होती. 2019ला थोरातांच्या मताची टक्केवारी वाढली.
त्या निवडणुकीत थोरातांनी 64% मते घेतली, तरीही थोरातांच्या विरोधात असलेल्या शिवसेनेच्या उमेदवारानं 63,000 पेक्षा जास्त मते मिळवली होती. आता विरोधातल्या मतांच्या याच गोळाबेरजेवर अजून काम केलं तर थोरातांना हरवणं अशक्य नाही असं विखेंना वाटत असावं. महायुतीमधले तीनही पक्ष एकत्र आले तर थोरातांच्या विरोधातल्या 40-45% 50% पर्यंत नेता येईल अशी खात्री त्यांना वाटत असावी. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.